नमस्कार, ईटीव्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सादर केला देशाचा अंतरिम अर्थसंकल्प. पीएम आवास योजनेत सत्तर टक्के घरं महिलांना देण्यात येणार. लखपती दिदीचे लक्ष्य दोन कोटींवरून वाढवून तीन कोटी करण्याची घोषणा. कर रचनेत कोणताही बदल करण्यात येणार नाही. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्पात केली महत्त्वाची घोषणा. सात लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना भरावा लागणार नाही प्राप्तिकर. आजचा अंतरिम अर्थसंकल्प हा मोघम आणि समाजातील सर्व घटकांच्या पदरात निराशा टाकणारा, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या Yashomati Thakur यांची अर्थसंकल्पावरून भाजपा सरकारवर टीका. मोदी सरकारचं हे शेवटचं बजेट, Nirmala Sitharaman यांनी जड अंतःकरणानं बजेट सादर केलं. उद्धव ठाकरेंचा अर्थसंकल्पावरून मोदी सरकारला टोला. अर्थसंकल्पात देशातील शेतकरी, महिला, तरुण, विद्यार्थी, उद्योजक यांच्यासह सर्व घटकांचा केला विचार. अंतरिम अर्थसंकल्प सर्वसमावेशक असल्याची मंत्री Chhagan Bhujbal यांची प्रतिक्रिया. मध्यमवर्गीयांच्या खिशावर डल्ला मारणारा, करदात्यांचे पाकिट मारण्याची परंपरा जपणारा अर्थहीन अर्थसंकल्प विकसित भारताचे दिवास्वप्न दाखवण्याचं काम केंद्र सरकारनं केलं, विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांची खोचक टीका. आमदार Rohit Pawar यांची आज पुन्हा ईडीकडून चौकशी. अर्थसंकल्पामुळे शरद पवार आणि सुप्रिया सुळे दिल्लीत, नातू रोहित यांना पाठबळ देण्यास प्रतिभा पवारांनी ठोकला राष्ट्रवादी कार्यालयात तळ. आमदार Rohit Pawar यांची ईडी चौकशी सुरू असताना मुंबईतील राष्ट्रवादी कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांची गर्दी. ईडी चौकशी होईपर्यंत प्रदेश कार्यालयासमोरून हटणार नसल्याचा केला निर्धार. सेलिब्रिटी क्रिकेट लीगच्या दहाव्या पर्वाला होणार सुरुवात. कर्टन रेझर दोन फेब्रुवारी रोजी दुबईच्या बुर्ज खलिफावर. भारतीय चित्रपटसृष्टीतील वेगवेगळ्या प्रांतातील जिगरबाज खेळाडूंचे आठ संघ होणार सामील. Karan Johar चा मुलगा यशनं दिली ब्रेकिंग न्यूज, म्हणाला डॅडी सर्वात वाईट हेअरस्टाईल करतो. यशच्या गमतीशीर बोलण्यानं Karan Johar निरुत्तर. न्यूज टाइममध्ये इथेच थांबूया. लेटेस्ट अपडेटसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.